भारत पाकिस्तान युद्ध चालू झाल्यापासून भारतीय मीडियाकडून, जी godi media म्हणूनही प्रसिद्ध आहे, फेक न्यूजचा वर्षाव होत आहे. सुरुवातीला त्यांनी एक बातमी चालवली झी न्यूजने की इस्लामाबादवर भारतचा कब्जा. इस्लामाबादवर जर भारताने कब्जा केला असता तर त्या आधीच पाकिस्तानने जे त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे ते अणुबॉम्ब टाकला असतं कब्जा होण्याआधी, आणि जर हे अणुबॉम्ब टाकलं असतं तर खूप मोठं नुकसान झालं असतं अख्ख्या जगाचं. अणुबॉम्ब टाकल्यावर असं बोललं जातं की हजारो किलोमीटरपर्यंत त्याचं नुकसान होतं, खूप नष्ट होतं, जीवितहानी होती आणि याचे परिणाम पिढ्यानपिढ्या भोगायला लागतात. परंतु इस्लामाबादवर भारताने कब्जाच केला नाही, त्यामुळे ही बातमीच निव्वळ खोटी आहे, जी बातमी झी न्यूजने मागील काही दिवसापासून टेलिकास्ट केली होती. आता झी न्यूजने इस्लामाबाद दाखवलं तर दुसरा एक चॅनल आहे, ते म्हणत आहेत आपणही कशाला मागं राहायचं, तर त्यांनी दाखवलं की लाहोरवर भारताचा कब्जा. आता लाहोर या शहरावर भारताने कब्जा अजिबात केला नाही. काही ड्रोन हल्ले नक्कीच केले भारताने लाहोर या शहरामध्ये, परंतु कब्जा अजूनही केला गेला नाही. खोट्या बातम्या दाखवण्याची जणू काही एक स्पर्धाच लागलेली आहे. आता या स्पर्धेमध्ये एन डी टी व्ही सारखा चॅनल कशाला मागं राहतोय, ते म्हणायला लागले की जम्मू काश्मीर से भारत के फायटर प्लेन की उडान. तर काहींनी तर असं दाखवले की पाकिस्तान के पाच बडे शहर नकाशा से हुए गायब, म्हणजे पाच शहर पाकिस्तानमधील जे मोठमोठे आहे ते आता राखमध्ये मिळालेले आहे, परंतु असं काहीच घडलेलं नाही. खोट्या बातम्या देऊन उगाच जाणून बुजून लोकांचे भावना भडकवण्याचा प्रयत्न काही godi media करत आहे आणि हे प्रयत्न ते का करत आहे, कुणाच्या सांगण्यावरनं करत आहे, तुम्हाला ठाऊकच आहे. बिनाकारण खोटा प्रोपागंडा ज्यावेळेस युद्ध चालू आहे त्यावेळेस तरी पसरू नये अशी मी गोदी मीडियाला विनंती करतो. निश्चितच भारत पाकिस्तानचं जे हे युद्ध चालू आहे या युद्धामध्ये भारताने पाकिस्तानचं कंबरडं नक्कीच मोडलं आहे, परंतु godi media जे दाखवत आहे ते खूपच वाढवून दाखवत आहे. टी आर पीसाठी वाटेल त्या बातम्या कशाही रंगून दाखवणं हे जर्नलिझमच्या इथिक्समध्ये बसत नाही, परंतु गोदी मीडियाला टी आर पीच दिसती, टी आर पीमधून मिळणारा पैसा दिसतो आणि ह्या स्पर्धेमध्ये एका चॅनलनी हे दाखवलं तर त्याच्यापेक्षा मोठं वाढून चाढून कसं दाखवायचं ते दुसरा चॅनल करत आहे प्रयत्न, आणि या प्रयत्नामध्ये कुठेतरी सामान्य जनतेची दिशाभूल होत आहे. खऱ्या बातम्या त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. शेवटी इंडियन डिफेन्स मिनिस्ट्रीनी ट्विट जारी केले की कोणत्याही बातम्या तुम्ही अधिकृतरित्या पुष्टी केल्याशिवाय देऊ नका, परंतु तरी godi media काय ऐकायच्या तयारीत दिसत नाही. त्यांनी जुनं काही स्पर्धाच लावली आहे, जसे काय डेली सोप चालू आहे तसं दिवसभर एवढे हल्ले झाले, एवढे दहशतवादी मेले, यांनी एवढा आकडा सांगितला तर दुसरा चॅनल म्हणतोय नाही एवढे नाही एवढे गेले. काही जुनं हे स्पर्धा चालली आहे आणि स्पर्धेमध्ये दिशाभूल होत आहे जनतेची. तर मी जनतेला एकच सांगेल की तुम्ही सावध राहा, ट्विटरवर जावा, तिथं इंडियन डिफेन्स मिनिस्ट्रीचा अकाउंट आहे, तिथून अपडेट्स घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.